नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? तुम्ही थट्टे इडलीची रेसिपी भरपूर खाल्ली असेल किंवा बघितली असेल, तर आज मी तुम्हाला थट्टे ढोकळा बनवून दाखवणार आहे. तांदूळ डाळ न भिजवता एकदम झटपट पद्धतीने तांदूळ डाळीपेक्षा एकदम मऊ लुसलुशीत आणि मधून एकदम जाळीदार हा नाश्ता सर्वांनाच आवडेल इतकं मी 100% खात्रीने बोलतो. सर्वात अगोदर आपल्याला एक लहानसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घ्यायची आहे आणि दही जास्त आंबट नाही म्हणून मी अर्धा कप घेतलेली आहे. आणि अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने माप घ्या, म्हणजे रेसिपी चुकणार नाही, माप परफेक्ट निघणार. आता आपल्याला दह्याला चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे आणि एकदम गुळगुळीत करून घ्यायचं आहे. तुम्ही दही जागी वाटलंच तर ताक सुद्धा वापरू शकता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दही आणि ताक जास्त खावे, त्याच्यामुळे काय होतं, शरीराला जास्त थंडावा भेटतो, म्हणून इथे मी दहीचा जास्त वापर करत आहे. शिवाय थट्टे ढोकळा आहे आणि ढोकळ्यामध्ये आंबूस चव आली की नाश्ता खाण्यासाठी आणखीनच टेस्टी लागतो. तर असं गुळगुळीत आपल्याला दही करून घ्यायचे आहे चांगल्या प्रकारे फेटून. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्या आणि दही आणि रवा चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. गाठी अजिबात पडायला ना पाहिजे. चांगल्या प्रकारे फेटून सुद्धा घ्या आणि एकजीव सुद्धा करा. तुम्ही वाटलं तर नुसत्या पाण्याने सुद्धा ही रेसिपी बनवू शकता, पण पाण्याने बनवलं की चव चांगली येणार नाही. म्हणून नाश्त्यामध्ये आंबूसपणा असला की खायला आणखीनच चविष्ट लागतो. शिवाय लहानच काय मोठे देखील आवडीने खातील. मंडळी, 2 मिनिटापर्यंत बॅटरला चांगल्या प्रकारे फेटून घेतल्यामुळे बॅटर एकदम हलकंफुल झालेलं आहे आणि हे दही आणि रव्याचं बॅटर एकदम गुळगुळीत तयार झालेलं आहे. अजिबात ह्याच्यामध्ये गाठी नाहीत. अशा पद्धतीने अगोदर आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ आपण ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी, जितक्या क्वांटिटीमध्ये मी रवा घेतला होता त्याच क्वांटिटीमध्ये मी बेसन घेत आहे आणि त्याच वाटीने, म्हणून एक वाटी सेट करून ठेवायची आहे आणि त्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचं आहे आणि बेसनला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बेसनमध्ये गाठी तयार झालेल्या असतात, म्हणजेच की गुठळ्या तयार झालेल्या असतात, त्या मोडत मोडत आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बेसन हलकं फुलही होणार आणि बॅटर सुद्धा एकदम मस्त गुळगुळीत होणार. तर अशा पद्धतीने बेसन चाळून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत मीडियम थिकमध्ये बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदाच संपूर्ण पाणी टाकू नका, एकदाच टाकलं की ह्याच्यामध्ये गाठी जास्त होणार, म्हणून थोडं थोडं पाणी टाकत मीडियम थिकमध्ये बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने 2 बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. अगोदर रव्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दही वापरायचे आहे. मग बेसनचं बॅटर बनवून घ्यायचं आहे, ते पाण्याने बनवून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दही नाही वापरलं तरी चालेल. आणि मी तुम्हाला जसं की अगोदरच सांगितलेलं आहे की दही तुम्हाला जास्त आंबट घ्यायची नाही. तुम्ही जास्त आंबट दही घेत असाल तर त्याच भांड्याने किंवा त्याच ग्लासाने किंवा वाटी वापरत असाल तर त्याच्याने तुम्ही पाव वाटी दही घेऊ शकता, जास्त आंबट असेल तर. तर मंडळी, असं मस्त बेसनचं सुद्धा आपल्याला गुळगुळीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि मध्यम टाईपमध्ये बॅटर तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे रव्यापेक्षा थोडंसं पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जे आपण रव्याचं बॅटर बनवलं होतं ना, ते संपूर्ण ह्या बॅटरमध्येच काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही विचार करत असणार रवा आणि बेसन एकत्रच केलं असतं तर, तसं करू नका, कारण की रव्यामध्ये आणि बेसनमध्ये गाठी असतात, मग त्या गाठी मोडल्या जाणार नाही, म्हणून रवाचं वेगळं बॅटर करायचं आहे आणि बेसनचं सुद्धा आपल्याला वेगळं बॅटर करायचं आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे अगोदर आणि एकदम गुळगुळीत करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही, गरज पडल्यासच 2 ते 3 चमचे पाणी वापरू शकता. असा रवा आणि बेसन चांगल्या प्रकारे एकजीव करून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सोबतच 1 चमचा साखर. साखर टाकल्याने चव बॅलन्स राहते, शिवाय नाश्ता खाताना कोरडा लागणार नाही म्हणून इथे साखर वापरायची आहे. व नाश्तामधून एकदम मऊ राहण्यासाठी 1 चमचा आपल्याला तेल वापरायचं आहे. तेल कोणतंही वापरू शकता, फक्त मोहरीचं तेल वापरू नका. आता याला चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि 2 मिनिटांपर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. मंडळी, ढोकळा खाण्याची इच्छा आहे आणि इडली सुद्धा खाण्याची इच्छा आहे, पण तांदूळ डाळ भिजवण्यासाठी कंटाळा येतो किंवा भिजवायला विसरला असाल तर त्यासाठी हा मस्त पर्याय आहे थट्टे ढोकळा. हा नाश्ता कोणी कोणी पाहिला किंवा बघितला असेल तर प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि तुम्हाला जरासुद्धा ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. असं 2 मिनिटांपर्यंत मी चांगल्या प्रकारे एका बाजूने फेटून घेतल्यामुळे बॅटर मस्त हलकंफुल झालेला आहे, म्हणजे नाश्त्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते, शिवाय नाश्ता एकदम मऊ लुसलुशीत सुद्धा राहतो. चांगल्या प्रकारे फेटून झालं की आता आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला आहे. रव्याला 10 मिनिटांपर्यंत भिजू देऊ, जेणेकरून रवा चांगल्या प्रकारे फुलेल आणि सेट होईल. आता जोपर्यंत बॅटर सेट होतोय त्यासाठी आपण एक खमंग हिरवी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे. सोबतच चटणीच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे फुटाणे, फुटाणे नसतील तर 1 ते 2 चमचे भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर सुद्धा वापरू शकता. तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडेसे कढीपत्ता आणि चव बॅलन्स राहण्यासाठी इथे अर्धा लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर 1 चमचा दही वापरला तरी चालेल. आता अगोदर ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच गरजेनुसार तुम्हाला जसं आवडतं चटणी खायला पातळ किंवा घट्ट तितक्या प्रमाणामध्ये पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्या. तर पाहू शकता मंडळी, हिरवी चटणी वाटून तयार झालेली आहे आणि मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार पाणी वापरून अशी मस्त खमंग चटणी नाश्त्यासाठी बनवून ठेवायची. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. 10 ते 12 मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि एकदा याची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे, कारण की रवा वापरल्यामुळे रवा भिजत ठेवला की थोडासा फुगतो सुद्धा आणि पाणी सुद्धा शोषून घेतो. पाहू शकता हलकासा घट्टपणा आलेला आहे. 1 ते 2 चमचे पाणी लागेल, पण त्या अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये काही व्हेजिटेबल वापरायचे आहेत, म्हणजे काही भाज्या वापरायच्या आहेत, जेणेकरून हा थट्टे ढोकळा आणखीनच पौष्टिक बनेल. सर्वात प्रथम इथे आपल्याला थोडंसं गाजर घ्यायचं आहे किसलेलं, एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. सोबतच इथे मी 1 चमचा ठेचा बनवलेला आहे, 2 मिरची, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या व एक लहान तुकडा आलं वापरून असा ठेचा बनवून घ्यायचा आहे. चव चांगली येते आणि रंग चांगला येण्यासाठी पाव ते अर्धा चमचा हळद पावडर वापरायची आहे. आता या सर्व जिन्नसांना या बॅटरमध्ये एकजीव करायचा आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला गाजर आवडत नसेल तर यामध्ये एक लहान आकाराचा टमाटर वापरू शकता किंवा बंदगोबी वापरू शकता किंवा बीन्स वापरू शकता. ज्या तुमच्याकडे भाज्या अवेलेबल आहेत त्या वापरून तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. सहसा ढोकळ्यामध्ये कोण भाज्या वापरत नाही, पण मी थोडासा वेगळ्या पद्धतीचे हे थट्टे ढोकळे बनवत आहे. तुम्हाला ही रेसिपी भरपूर आवडेल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. एकदा ही रेसिपी ट्राय करा, मग मला तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असं चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस पिठामध्ये एकजीव झालेले आहेत आणि एकाच मिनिटापर्यंत ह्याला फेटून सुद्धा घेतलेला आहे. बॅटर मस्त हलकंफुल झालेलं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, थोडीशी घट्ट आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा पाणी वापरायचं आहे, पण त्या अगोदर इथे आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे आणि सोबतच आत्ता इथे आपल्याला 1 चमचा पाणी वापरायचा आहे. इनो सुद्धा ॲक्टिव्ह होईल आणि कन्सिस्टन्सी सुद्धा एकदम परफेक्ट होईल. हलक्या हाताने इनो एकजीव करायचा आहे. इनो वापरल्याने नाश्तामधून मऊ, लुसलुसीत आणि जाळीदार होतो. तुम्ही हळद वापरत असाल तर सोडा नाही वापरायचा आहे, इनो वापरायचा आहे. आणि तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर ह्या बॅटरला जवळपास 4 तास तुम्हाला भिजत ठेवावं लागेल. म्हणजे चांगल्या प्रकारे फर्मेंटेशन झालं की तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरजच पडणार नाही. आणि पाहू शकता आता एकदम बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट झालेली आहे आणि इनो सुद्धा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे, बॅटर मस्त फुललेला आहे. अशा पसरट प्लेट घ्यायच्या आहेत, म्हणजे थट्टे इडली बनवतात ना तशा प्लेट घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे अशा प्लेट नसतील तर वाटीमध्ये बनवलं तरी काही हरकत नाही. आणि प्लेटला मधून थोडंसं तेल लावायचं आहे, 1 ते 2 थेंब तेल लावून चांगल्या प्रकारे तेल पसरवून घ्यायचं आहे. आणि बॅटर आपल्याला पूर्ण काटोकाट भरायचं नाही, जवळपास पाव प्लेट बॅटर भरायचा आहे, म्हणजे फुगल्यानंतर बरोबर ही प्लेट कव्हर होणार. आणि कधीही प्लेटमध्ये बॅटर टाकलं थोडंसं असं टॅप करा, म्हणजे ह्याच्यातली मोकळी हवा निघून जाईल. आता इथे अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. पॅनमध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. रिंग स्टँड नसेल तर कोणतीही वाटी ठेवा. मग अशी चाळणी ठेवायची आहे. मग एक प्लेट ह्याच्यामध्ये सेंटरला ठेवायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून स्टीम द्यायचा आहे. आता जोपर्यंत ढोकळा स्टीम होतोय तोपर्यंत आपण इथे प्लेट ढोकळ्यासाठी तडका बनवून घेऊ. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तर मंडळी, तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यावर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करूनच हा तडका द्यायचा आहे आणि गॅस कधी चालू करायचा आहे ते सुद्धा तुम्हाला कळेल, व्हिडिओ पाहत राहा. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा ते 1 चमचा मोहरी टाकायची आहे, सोबतच अर्धा ते 1 चमचा सफेद तीळ, पाव चमचा हिंग आणि थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहेत. आता याच्यामध्ये उभ्या कापलेला आपल्याला लाल व हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे आणि काही सेकंद परतून घ्यायचा आहे. गॅस का बंद करायचा आहे ते तुम्हाला कळालं असेल, कारण की गॅस चालू करून तुम्ही हा तडका देणार तर तडका तुमच्या अंगावर उडण्याची जास्त शक्यता आहे, जसं की तुम्ही पाहतच आहात. असं काही सेकंदच आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे, फक्त यांचा कच्चेपणा जाईपर्यंत.
फक्त 20 ते 25 सेकंद आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता तेल थोडंसं थंड झालं असेल तर ह्या वेळेस इथे आपल्याला पाव वाटी पाणी वापरायचं आहे. गॅस चालू करून तेलामध्ये पाणी सोडला तर पूर्ण तेल अंगावर उडेल. आता इथे ढोकळा कोरडा लागू नये म्हणून अर्धा चमचा आपल्याला साखर वापरायची आहे. आणि आता आपल्याला इथे गॅस चालू करायचा आहे आणि पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत, साखर विरघळेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. 25 ते 30 सेकंदामध्येच पाण्याला उकळी येऊ लागलेली आहे आणि साखर ही चांगल्या प्रकारे विरघळली गेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि तडक्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे. मंडळी आपण पाहू शकता काय टम्म फुगलेला आहे, तरी सुद्धा एकदा चेक करायचं आहे मध्येपर्यंत एकदम चांगलं फुगलेलं आहे की नाही. असं काटा चमचा किंवा चाकूच्या साहाय्याने चेक करा. पाहू शकता अजिबात ओलं नाही, म्हणजे चमच्याला बॅटर चिटकलेलं नाही. आता ह्या प्लेटला काढू आणि दुसरे प्लेट सुद्धा आपल्याला अशी स्टीम करून घ्यायचं आहे आणि उरलेल्या बॅटरचं सुद्धा आपल्याला संपूर्ण प्लेट ढोकळे बनवून घ्यायचे आहेत. मंडळी प्लेट चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. मगच चमच्याच्या मागच्या बाजूला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि ह्याची कडं मोकळी करून घ्यायची आहे. प्लेट चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच हे मस्तपैकी डिमोल्ड होतात. पाहू शकता जबरदस्त असा प्लेट ढोकळा तयार झालेला आहे आणि एकदम हलका फुल. अशाच पद्धतीने अगोदर मी सर्व प्लेट ढोकळे डिमोल्ड करून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवतो. असे प्लेटमध्ये सर्व डिमोल्ड केलेले थट्टे ढोकळे काढून घ्यायचे आहे आणि जो आपण तडका बनवून ठेवला होता तोही चांगल्या प्रकारे थंड झाला असेल. असं ह्याच्यावरून आपल्याला तडका पसरून घ्यायचा आहे. तर मंडळी तुम्हाला जास्त वेळ लागत असेल एक एक थट्टे ढोकळे बनवायला तर तुम्ही ह्याला इडली स्टीमरमध्ये सुद्धा स्टीम करून घेऊ शकता आणि वरून असा तडका पसरून सुद्धा घेऊ शकता. एकदम सोपी रेसिपी आहे आणि खायला तितकीच चविष्ट रेसिपी आहे. तर मंडळी तांदूळ डाळ भिजवायची गरज नाही ना तासन तास आंबवायची गरज आहे. एकदम झटपट पद्धतीने थट्टे ढोकळा तुम्ही सुद्धा बनवू शकता. एकदा ही रेसिपी बनवून पहा, नक्की खात्रीने सांगतो सर्वांना आवडेल. एकदम मऊ लुसलुसीत झालेला आहे, तोंडात टाकताच विरघळणारा, लोण्यापेक्षा मऊ झालेला आहे. पाहू शकता मधून सुद्धा मस्त वाफला गेला आहे आणि जाळी पहा काय मस्त पडलेली आहे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.